Raj Thackeray आणि uddhav Thackeray एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असताना आता congress राज ठाकरेंसोबत जाणार का अशा देखील चर्चा सुरू झाल्यात. काँग्रेसच्या नेत्यांची बैठक दिल्लीमध्ये पार पडली. यावेळी त्यांनी राज ठाकरेंसोबत जाण्याची त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. मराठीच्या मुद्द्यावर दोन्ही भाऊ एकत्र येतील अशा चर्चा आता सुरू आहेत. राज्य सरकारने तीन भाषेच्या सूत्राचा जी आर जरी रद्द केला असला तरी पाच तारखेला विजयोत्सव हा ठाकरे गट आणि मनसेकडनं साजरा करण्यात येणार आहे. यावेळी दोन्ही भाऊ एकत्र येण्याची शक्यता आहे. दुसरीकडे केवळ कौटुंबिक नाही तर राजकीयदृष्ट्या देखील हे दोन्ही भाऊ एकत्र येतील अशी शक्यता आता वर्तवली जाते. महाविकास आघाडीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेसोबत congress देखील आहे. जर राज ठाकरेसोबत आले तर सेक्युलर म्हणवणाऱ्या काँग्रेसला राज ठाकरेंची हिंदुत्वाची भूमिका पटणार का हा आता प्रश्न आहे. त्याचबरोबर राज ठाकरेंच्या उत्तर भारतीयांबाबतच्या भूमिकेबाबत congress काय करणार हा देखील प्रश्न आहे. काल दिल्लीत झालेल्या बैठकीत काँग्रेसचे महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्निथला, प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि नाना पटोले काय म्हणाले ते पाहुयात.
congress पार्टी को कैसे मजबूत करेगा, उसके संगठनात्मक कार्यक्रमों के बारे में भी बात की है. और अलायंस के बारे में तो हम लोग अभी डिसीजन नहीं किया है, आने वाले दिनों में करेंगे. मुंबई महा मुंबई congress मुंबई congress से नेता भी थे इधर, हमने बात किया बी एम सी में क्या स्टैंड लेना है, वो सात तारीख हमारे पॉलिटिकल अफेयर्स कमेटी मुंबई में होंगे, मैं भी उसमें शामिल होगा, उसमें डिसीजन, अंतिम डिसीजन लेंगे.
सर, राज उद्धव जी के साथ जा रहे हैं वो,
हाँ, तो तय किया,
अगर तय हो जाता है तो
हाँ तो बाकी के उसी समय बात करें.
इसमें raj Thackeray क्या है?
अलायंस के अलायंस को लेके पहले हम फैसला कर चुके हैं कि लोकल हमारा जो यूनिट है वो इसके बारे में फैसला लेगा. बहरहाल आज जैसे सारे नेता दिल्ली में बैठे, उसी प्रकार से अभी डिवीजन वाइज महाराष्ट्र के हर जिले के कार्यकर्ता और नेताओं के साथ हम हम बात करेंगे.
लेकिन congress एक राष्ट्रीय पार्टी है, Raj Thackeray लोकल लोकल मुद्दे पर पॉलिटिक्स करते हैं.
हमने हमने जो अ, हमारा जो अधिकार है वो लोकल यूनिट को दिया है. हम भारत के संविधान को मानते हैं. अनुसूची बाईस, अनुसूची आठ में जो बाईस भाषा है, सब भाषा का आदर है और हमारी जो फिलॉसफी है वो सबको साथ लेके चलने के है.
Raj Thackeray तो नॉर्थ इंडिया के, के लोगों के खिलाफ हैं अक्सर.
वो वो उनका उनका और congress का कोई कोई संबंध अभी तक नहीं आया है और हम हमारे विचारधारा पर कर्मठता के साथ कायम है.
बघा, आपला प्रश्नच अ, हा थोडा मॅच फिक्सिंगचा दिसतो आहे. कारण मला माझं ऐकून घ्या पूर्ण. आता तुम्ही प्रश्न असा विचारला म्हणून त्या दोघा भावांचं ज- मिलन होत असेल तर तुम्हाला त्रास व्हावं असं मला नाही नाही काय असेल मला माहिती नाही, पण ते दोघं भाऊ आहेत.
राजकीय राजकीय मिलन आहे सर ते.
दोघं भाऊ एक ज- होत असतील तर त्याचं स्वागतच केलं पाहिजे. पण दुसरा महत्त्वाचा विषय की आम्ही नरेंद्र मोदी नाही, आम्ही अमित शहा नाही की दुसऱ्याचे घरं तोडायला जाणार. त्यामुळे ते दोघं भाऊ एकत्रित येत असतील तर त्याचं आम्ही स्वागतच करू. राहिलं या ज्या लोकल बॉडीज निवडणुका ज्या आहेत या सगळ्या निवडणुका स्थानिक कार्यकर्ते, स्थानिक नेते या सगळ्यांसोबत विचार विमर्श करूनच त्याचा निर्णय आम्ही लोक घेणार आहोत. सगळेच पक्ष घेणार आहेत. त्यांनी सगळ्या पक्षांनी आपली भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट मांडलेलीच आहे. आमची पण भूमिका तीच आहे आणि त्याच्यामुळे हा महाविकास आघाडी आणि याच्याशी त्याचा संबंध येत नाही. संबंध हा स्थानिक पातळीवर लोकल बॉडीच्या निवडणुकीमध्ये स्थानिक कार्यकर्त्यांच्या आधारावर निर्णय आम्ही घेऊ.
नाना, प्रश्न आहे की तुम्हाला मान्य आहे का, हा असा प्रश्न आहे. आणि ते सोबत आल्यानंतर तुमच्या पक्षाला फटका बसू शकतो हा प्रश्न आहे.
बघा, आम्ही आमचा त्यांच्या Raj Thackeray आणि आम्ही लढणार की नाही लढणार हा विषय आज नाही आहे. त्याच्यामुळे मी त्या प्रश्नाचं उत्तर आत्ता देणं काही बरोबर नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही काही भाजप पण नाही आहो की आम्ही चक्की पिसिंग पिसिंग रणजी अजित पवार आणि मग त्याच अजित पवारबरोबर बसून आम्ही सत्ता आणि सत्तेमधला मलाई खाऊ, हे काम आमचं नाही आहे. त्याच्यामुळे हा पिसिंग पिसिंग धंदा आजवर चर्चा आम्हाला आत्ता करायची नाही आहे. आणि मी लग्नच करणार नाही त्याच्याबरोबर युती करायची ते पण म्हणणार नाही. आता ते त्यांचे लग्नही झालं त्याच्यानंतर, त्यामुळे या सगळ्या विषयावर मी आज त्याच्यावर जाणार नाही. त्यामुळे मला तुम्ही किती विचारलात तरी मी आज त्याच्यावरचं उत्तर देणार नाही.
दरम्यान काँग्रेसने जरी कोणासोबत जायचं याचा निर्णय स्थानिक नेतृत्वाकडे सोपवला असला तरी राज ठाकरेंना सोबत घेतल्यास काँग्रेसच्या मुंबईतील उत्तर भारतीय मतदारांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे येत्या काळात काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.